राजकारणाला दुय्यम स्थान देत जनहितार्थ लोककल्याणकारी कामाचा पाठपुरावा करत गोरगरिबांच्या झोपडी झोपडीपर्यंत उद्याच्या उज्ज्वल आशेचा, भविष्याचा वेध घेणारा शेतकरी, कष्टकरी, मोलमजुरांच्या बांधाबांधावर जाऊन कष्टाच्या भाजी भाकरीचा आस्वाद घेणारा पांडुरंग हा खरं तर गावगाड्यातला राजा माणूस होता. कैलासवासी पांडुरंग यशवंत पाटील उर्फ राजूबापू पाटील. भोसेगाव मोठे सधन बागायतदार. मराठा पाटील, ब्राह्मण, मुस्लिम, साळी माळी, धनगर, लिंगायत, हरिजन, गिरिजन या प्रत्येक समाजाच्या गावाभोवती सभोवार ऐसपैस पसरलेल्या स्मशानभूमी, दफनभूमी होत्या. आपल्या प्रगत शैक्षणिक गावात, सामाजिक क्षेत्रात अग्रेसर व राजकीय क्षेत्रात प्रगल्भ विचार असलेल्या भोसेगावात वेगवेगळ्या समाजाच्या स्मशानभूमी असणे आपल्या गावाला भूषणावह नाही. एक गाव एकीतला एक गाव, मग ह्या वेगवेगळ्या स्मशानभूमीचा माहोल कशाला? त्याकरता एक गाव एक स्मशानभूमी, तिथेच काही क्षेत्र दफनभूमीसाठी ही संकल्पना राबवली व उर्वरित स्मशानभूमीची जागा नवविज्ञानवादी विचारधारा प्रबळ करण्यासाठी, तर निरुपयोगी दुर्लक्षित जागेचा ज्ञान मंदिरासाठी शिक्षणासारख्या पवित्र कार्याला उपयोगात आणून सर्वांसमोर एक आदर्श विचार रुजवला, प्रत्यक्ष राबवला. गरीब श्रीमंत, दलित पददलित, हिंदू मुस्लिम, लिंगायत या भेदभावाच्या स्मशानभूमीच्या भिंती फोडल्या. मनामनातील जातीयेची विषवल्ली मुळासकट गाडून टाकली. पंढरपूर तालुक्यातच काय पण संपूर्ण देशात एक गाव एक स्मशानभूमीचा आदर्श निर्माण करणारे राजूबापू हे आगळे वेगळे नेतृत्व होते. वारंवार बेताल वक्तव्य करणारे पुढारी वारेमाप आहेत, पण कमीत कमी बोलून काळजाला हात घालणारे, आपल्या कर्तव्याचे उत्तरदायित्व पार पाडणारे राजूबापू पाटील कर्तव्यपरायण होते. प्रसिद्धीपासून चार हात दूर राहून अंगीकारलेले कार्य करत राहणे, कर्तव्यात परमेश्वर मानणे, जनता जनार्दनला सलाम करत आपले कर्तव्य बजावत राजूबापूंनी धीराने संयमाने वाटचाल केली. प्रत्येक गावाचे एक स्वतंत्र श्रद्धास्थान असते, देवस्थान असते. प्रत्येकाची पूजा अर्चा प्रार्थना वेगवेगळी असली तरी प्रत्येक साधकाची, श्रद्धाळू भाविक भक्ताची भाववृत्ती श्रद्धा सारखीच असते. भोसेगावात हिंदू धर्मीयांच्या जानुबाई देवी यात्रेचा उत्सव मोठ्या प्रमाणात ढोल ताशांच्या गजरात, विद्युत रोषणाईच्या झगमगात, मोठ्या दिमागात यात्रेचा सोहळा साजरा होत असतो. गावच्या लेकीबाळी माहेरी येतात, पै पाहुणे देवीच्या दर्शनाला येतात. भोसेगावच्या पंचक्रोशीत माणूस जगाच्या पाठीवर कोठेही असला तरी ग्रामदैवताच्या म्हणजे जानुबाई देवीच्या उत्सव यात्रेला आवर्जून हजेरी लावतो. याच वेळी भोसेगावात मुस्लिम समाजाचा गायकवाड साहेब दर्ग्याचा उत्सव असतो. तेव्हा त्या दर्ग्यालाही लाईट डेकोरेशन, इतर सजावट कमी पडू नये. तुलनेने मुस्लिम समाजात कमी, पण त्यांचा उरूस काय आणि जानुबाई देवीची यात्रा उत्सव काय, दोन्ही देव एकच ना. मग सर्व कार्यक्रम जल्लोषात ढोल ताशाच्या गजरात करायला काय हरकत आहे? एकमेकांनी एकमेकांच्या आनंदात देवधर्म कार्यात एकत्र येऊन उत्सव साजरा करायला काय हरकत आहे?
जानुबाई देवी मुस्लिमांच्या मंदिरात येण्यास नाकारत नाही आणि गायकवाड साहेबांच्या दर्ग्यात अल्ला हिंदूला झिडकारत नाही. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेले गाव राजूबापूंच्या मार्गदर्शनाखाली गायकवाड साहेबांच्या दर्ग्यातील उरूस आणि जानुबाई देवीची यात्रा उत्सव तेवढ्याच भावभक्तीने, श्रद्धेने, निष्ठेने पार पाडत आहे. सर्व धर्म समभावाची कुशल पेरणी राजूबापूंनी केली आहे. त्यांची विचारधारा शिरोधार्य मानून भोसेगावातील अबालवृद्ध ग्रामस्थ दैवी सामर्थ्याचा, श्रद्धेचा, परंपरेचा आणि देवतुल्य कैलासबापूंच्या विचारांची कधीही पायमल्ली होऊ देत नाही. प्रत्येक ग्रामस्थाच्या पिंडापिंडात आणि मनामनात राजूबापूंसारख्या दैवताविषयी अपार निष्ठा आणि श्रद्धाभाव तसुब्बरही ढळला नाही. 5-10 वर्षानंतर एखादा दुसरा दुष्काळ महाराष्ट्राच्या पाचवीला पुजलेला आहे. मुळात सोलापूर जिल्हा अवर्षणग्रस्त, कमी पावसाचा प्रदेश. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष जाणवायचे. भीमा नदीपासून गाव 10-12 किलोमीटर अंतरावर. गावाजवळ वाहणारा ओढा 4 महिने दुथडी भरून वाहतो आणि 8 महिने कोरडा पडतो. दुष्काळामुळे गावात पिण्याच्या पाण्याची टंचाई झाली. वरचेवर अधिकच भीषणता वाढत गेली. हातपंप आटून गेले होते. विहिरी, बोरवेल केव्हाच रसातळाला गेल्या होत्या. गावोगावी जो तो सरकारी पाण्याच्या टँकरची वाट पाहू लागले. भोसेगावची लोकसंख्या 15 ते 20 हजाराच्या आसपास. एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या गावाला टँकरच्या 4-2 खेपानं काय होणार? जिल्हा परिषद व पंचायत समितीची यंत्रणा तोकडी पडू लागली. पिण्याच्या पाण्यावाचून ग्रामस्थांचे हाल हाल होत होते. अशा वेळी राजूबापूंनी शक्कल लढवली. गावातील माणसांची मीटिंग बोलवली. बैठकीत साऱ्यांची मतं ऐकून बापूंनी सांगितलं, गावात 2 जुन्या विहिरी बारवा आहेत. त्याचा वापर नसल्याने वर्षानुवर्ष गाळवटाने भरल्या आहेत. साचलेला गाळ श्रद्धाश्रमाने काढू. पाण्याच्या टंचाईनं आपलं डोळं पांढरं होणार. सरकारी मदतीची वाट बघत बसण्यापेक्षा आपणच हातात हात घालून सहकार्य करू, श्रमदान करू, ऐच्छिक वर्गणी गोळा करू. विहिरी बारवातील गाळ काढून आपलं पाणी आपणच मिळवूया. आपल्या बापदाद्यांनी विहिरी पाडल्या, त्या विहिरींनी गावची तहान भागवली. आता गावोगावी प्रादेशिक नळपाणी पुरवठा योजना आल्या, पण दुष्काळामुळे पाणी पुरवठा योजना थोड्या थंड पडल्या. तेव्हा आपल्या बापदाद्यांचा हा विहिरी बारवांचा अमृतठेवा पुन्हा खुला करायचा असेल तर विहिरींची स्वच्छता, साफसफाई करून वर्षानुवर्षे साचलेला गाळ काढला तर पाण्याचे झरे पुन्हा चालू होतील. पर्यायाने गावची तहान भागेल. याकरता प्रत्येकाने हिरिरीने भाग घेऊया. श्रमदानाने गाळ उपसल्याचे काम उद्याच हाती घेऊया. राजूबापूंच्या हाकेला ओ देऊन गाव धावला. बघता बघता 4-6 दिवसात वर्षानुवर्षे गाळाने भरलेल्या विहिरी बारवा मोकळ्या श्वास घेऊ लागल्या. गाळवाटाने भरलेले बुजलेले झरे मोकळे झाले आणि असंख्य झऱ्यातून झुळूझुळू पाणी येऊ लागले. गावकऱ्यांची तहान भागली. तासनतास टँकरची वाट पाहत बसणे बंद झाले.
आपल्या गावभूमीतील लेकरांची तहान राजूबापूंच्या प्रेरणेने, श्रमदानाने आणि खळखळत्या निर्धाराने भागवली होती. राजूबापूंना आणि त्यांच्या सवंगड्यांना ग्रामस्थ मंडळी धन्यवाद देत होती. तर सोलापूर जिल्ह्याचे तत्कालीन कलेक्टर साहेब राजूबापूंच्या प्रेरणेने झालेल्या श्रमदानाची पाहणी करण्याकरता भोसेगावी आले होते. श्रमदानाने पाणी टंचाईवर केलेली मात बघून कलेक्टर साहेब भारावून गेले. राजूबापूंच्या सत्कर्माची भरभरून प्रशंसा करून कौतुकाची शाबासकी देऊन गेले. ग्रामस्थांची अभेद्य एकी व एकी हेच बळ पाटील घराण्याने अनेकदा दाखवून दिले होते. कोणतेही कार्य करताना ते कौतुकासाठी नाही तर कर्तव्य भावनेने केले. एक एक जण गोपाळगाड्यातील आपण एक सवंगडी म्हणून आनंदाने कार्य करत होते. समाजाप्रती, गावासाठी, लोकहितासाठी सदैव आपलं तन मन धन देतच होते. दातृत्वाचा गुणधर्म त्यांच्या घराण्यातच होता. भांडण तंटे, कटकटी, तक्रारी मिटवणारे थोडे, पण हल्ली पेटवणारेच जास्त असतात. एखाद्याचं भांडण मिटलं तरी बारीक कळ लावून भांडण पेटवायचं आणि मज्जा बघत बसायची. गावोगावी नारदाची अशी पिलावळ जास्त झालेली आहे. पण या सर्वाला भोसेगाव अपवाद आहे. गेली 100 वर्ष गुण्यागोविंदाने नांदणारे वैभवशाली सुसंस्कृत गाव म्हणून भोसेगावची ख्याती आहे. छोटी मोठी भांडणे, कलह, वैरवाद कोर्ट कचेऱ्या सहसा होत नाहीत. भांडण झालंच तर भांडणाचा पाटलाच्या वाड्यावर शेवट गोड होतो. पाटील पद हे त्यागाचं प्रतीक आहे, भोगाचं नव्हे. आपण गावचं पालन करते आहोत याची पुरेपूर पाटील परिवाराला जाण आणि भान आहे. सर्वसमावेशक गाव हेच माझं कुटुंब, गावगाड्यातील प्रत्येक घटक माझ्या कुटुंबाचा अविभाज्य घटक आहे असं समजून चुकणारा खडे बोल सुनावून त्याची आगळीक लक्षात आणून देऊन त्याला क्षमा याचना करायला लावून गावातले वाद गावातच मिटवले जातात. त्यामुळे या गावची तक्रार पोलीस स्टेशनपर्यंत जात नाही. पोलिसांना डोकेदुखी नाही. वर्षानुवर्षे कोर्ट कचेऱ्या, हेवेदावे, प्रतिदावे केले जात नाहीत. त्यामुळे वकिलांचे धड भलं होत नाही. आपला गाव भलं आणि आपण भलं. एकमेकांचं उणधुणं काढत बसण्यापेक्षा उत्पन्न वाढीसाठी स्पर्धा करा, मुलामुलींना चांगलं शिक्षण देण्यासाठी स्पर्धा करा, असा मूलमंत्र राजूबापूंनी ग्रामस्थांना दिला असल्याने तंटा, खून, माऱ्यामाऱ्या यापासून भोसेगाव अलिप्त आहे. धर्म, सत्य, सदाचार, न्याय, नीतीच्या वाटेवरनं सन्मार्गानं वाटचाल करणाऱ्या या गावगाड्यातील राजा माणूस म्हणजे राजूबापू. त्यांचे अनमोल योगदान कोणीच विसरू शकत नाही. राजूबापूंनी आपल्या आयुष्यात आर्थिक स्वार्थाचा विचार न करता आजोबा गोपाळराव पाटलांची शिक्षणाविषयीची आस्था, वडील यशवंतभाऊंनी रयत शिक्षण संस्थेचा घेतलेला वसा राजूबापूंनी अखेरपर्यंत जोपासला, अंगीकारला. स्वतःची शिक्षण संस्था काढून आजकाल बरेच संस्थापक खोऱ्यानं पैसा ओढतात, शिक्षण सम्राट म्हणून पदोपदी मिरवतात. परंतु जनहिताय जनसुखाय म्हणणाऱ्या राजूबापूंनी आपल्या ध्येयाला, संस्काराला, आदर्श विचारधारेला नजरेआड केले नाही. क्षणिक स्वार्थाचा त्यांनी कधीही मोह केला नाही. कर्मवीरांच्या शैक्षणिक विचारांची पारंबी हातात धरून गोरगरीब मुला लेकरांना कर्मवीरांच्या ज्ञानगंगोत्रीपर्यंत पोहोचवण्याचे काम अविरत केले. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या आचार विचारांची आराधना केली, उपासना केली, समतेची ममतेची शिकवण अंगीकारली. भोसेगावचे पाटील आणि सोलापूर जिल्ह्यातील राजकारण एक अविभाज्य भाग आहे. जिल्हा लोकल बोर्डापासून ते आजतागायतच्या राजकारणातील सक्रिय घराणे म्हणून पाटील घराण्याची ख्याती आहे. ग्रामपंचायत, सहकारी सोसायट्या, पतसंस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य या निवडणुकांमध्ये पाटील घराण्याचा शब्द प्रमाण मानून लोकमाणसं साथ देतात. किंबहुना त्यांच्या शब्दाशिवाय पान हलत नाही ही वस्तुस्थिती असून राजूबापू किंगमेकर होते. ग्रामीण भागात संबोधले जाते की माणसाने जात सोडावी पण पात सोडू नये. आयुष्यभर राजूबापू व त्यांच्या घराण्याने राजकीय परंपरेची, विचारधारेची वाट कधी सोडली नाही. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कार्यकर्तृत्वावर, नेतृत्वावर अढळ विश्वास, श्रद्धा ठेवून अखंड वाटचाल केली. पदाची, सत्तेच्या लालसेची कधीही आस बाळगली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचा पाईक म्हणून आदर्श विचारांची कास कधीही सोडलेली नाही. सत्कर्म कधी सोडले नाही. गावगाड्यातील 18 पगड जाती जमातीत रमणारा, लोककलावंताची कदर करणारा, लोकप्रिय, न्यायी, कर्तव्यदक्ष राजा, गोरगरिबांचा चालता बोलता पांडुरंग तुम्हा आम्हाला विजनवासात सोडून गेला. इहलोकीचा पांडुरंग, गावगाड्यातला राजा माणूस देवाघरी गेला. संकलजनांच्या आसवांचा बांध फुटला. देवाचे देवाचे देवाघरी जाणे झाले.